ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सुदर्शन बाबर यास उच्च न्यायालयाकडून दिलासा, ॲड सचिन माने.
दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी इचलकरंजी येथील जवाहरनगर येथे संतोष उर्फ पप्पू जाधव याचा काही आठ आरोपींनी खून केलेला होता आणि त्या खुनामध्ये एस बी ग्रुपची टोळी असून त्या टोळीने हा खून केला असा आरोप करण्यात आलेला होता. एस बी ग्रुपचा म्होरक्या सुदर्शन बाबर याच्या विरुद्ध पूर्वी मोका अंतर्गत कारवाई झालेली होती दोन हजार एकोणीस साली. त्यानंतर पुन्हा दोन हजार एकवीस साली खुनाचा गुन्हा नोंद झाला आणि पुन्हा दुसऱ्यांदा मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. त्यामुळे ज्यावेळी हा जामीन इचलकरंजी येथील मोका न्यायालयात ठेवण्यात आला त्यावेळी इचलकरंजी येथील मोका न्यायालयाने वस्तुस्थितीचा विचार करून त्या जामीन मंजूर केलेला होता. परंतु महाराष्ट्र शासनाने उच्च न्यायालय मुंबई येथे या आदेशाविरुद्ध आव्हान दिलेलं होतं, याचिका दाखल केलेली होती व महाराष्ट्र शासनाचं असं म्हणणं होतं की मोकामधील कलम एकवीस पाच प्रमाणे जर पूर्वी मोक्याच्या गुन्ह्यात जामीन मंजूर झालेला असेल आणि त्याला पुन्हा दुसऱ्यांदा मोका लागला तर दुसऱ्या मोक्यामध्ये जामीन देणं योग्य नाही असं ते कलम एकवीस पाच म्हणतं. आणि त्यामुळे उच्च न्यायालयात याच्यावर सुनावणी झाली. त्यावेळी आम्ही असं सांगितलं की जरी दुसऱ्यांदा मोका अंतर्गत कारवाई झाली असेल तरी याचा सारासार विचार इचलकरंजी येथील मोका न्यायालयाने आदेश करताना केलेला होता. त्या आदेशामध्ये या कलमाचाही उल्लेख करून इचलकरंजी येथील न्यायालयाने असं नमूद केलेलं होतं की सुदर्शन बाबर याचा खुनाच्या गुन्ह्यातील जो सहभाग आहे तो अस्पष्ट आहे, त्याच्यात कुठलंही षडयंत्र रचनेचा पुरावा नाही आणि पूर्वीचा मोका सुद्धा त्याच्याविरुद्ध दाखल होता तो संशयास्पद असल्यामुळे पूर्वी त्याला जामीन मंजूर झालेला होता. तर या सगळ्याचा विचार करून आज उच्च न्यायालय मुंबई यांनी महाराष्ट्र शासनाची याचिका फेटाळून लावलेली आहे.